स्पेस आहे का?
खाली काय?
अरे च्या गावात चुकीचं चुकीचं, ते नका दाखव, ते नका दाखव.
नमस्कार मित्रांनो, मी दिनेश.
चला जाऊयात कामावर. इशुड्या इशुड्या. तर मित्रांनो, आम्ही चाललोय कामावर, ओम सेठ आणि मी. हा बघतो रे. तर मित्रांनो, दुकानावर पोहोचलेले आपण. तर ग्रँड जोरला आपल्याला ग्रँड विटारा आहे, सीट कवर टाकायच्यात. बघूयात कसं आहे लुक, कसं नाही. तुम्हाला मी दाखवतो थोड्या वेळात. लगेच आमचे सीट कवर झाले की तुम्हाला लुक दाखवतो. हा हा बरं, बोल बोल, परत बोल.
अरे बोल.
अरे बोल रे. हे लय लाज होत राव. ते म्हणते ब्लॉग बनव माझा, मला ब्लॉग मध्ये घ्या असं म्हणत होता, पळून गेला तिकडे. तेव्हा आमचे विशाल भैया, विशाल भैया आमचे काय म्हणते त्याला,
माग का आलं असे नवीन क्लास दिली त्यांना.
आमचे मागचे कंबरड, पाठी पाठिंबा.
स्पेस किती भारी दिलाय त्याला बघ.
हा
स्पेस किती मोठा दिलाय.
केस बिन हे किती मस्त आहे पुन्हा.
हम्म
आरामशीर झोपू शकतो मी इथं.
तू झोपू शकतो, बाकी नाही झोप.
प्रतीक काय म्हण
ग्रँड जोरे मित्रांनो, हे सीट कवर टाकायचे आपल्याला. Grand Vitara, Grand Vitara, sorry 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 sorry, my mistake.
तू काय म्हणणार?
Grand जोर. अरे ग्रँड जोर ती महिंद्रा कंपनीची एक थ्री व्हीलर आहे, तिचं नाव ध्यानात नाही. अ मा खाली पण स्पेस आहे का?
खाली काय?
अरे च्या गावात चुकीचं चुकीचं, ते नका दाखव, ते नका दाखव. कंपनीवाल्यांनी दिलं काय?
उघडलेली.
तर मित्रांनो, स्टॉक सापडलेला आहे आम्हाला. बाबू, कंपनीवाल्यांनी गिफ्ट दिलं वाटतं.
सेफ्टी लय भारी राव.
जाऊ दे जाऊ दे, झाकली मोठ सव्वा लाखाची. हा तर मित्रांनो, आपण ग्रँड विटाराला सीट कवर टाकलेले आहेत, बघू शकता. अशी फिटिंग आलेली आहे आणि लॅमिनेशन पण आपण टाकलेलं आहे. ॲटो स्पीड नाही, सॉरी, काय कोणत्या तरी कंपनीचे आहेत हे. आम्ही company auto auto standard, auto स्टँडर्डचे seat cover आहेत मित्रांनो, बघू शकता. तीन वर्षाची वॉरंटी आहे. अतिशय प्रीमियम कार सीट कवर. आणि मागच्या सीटाची बघू शकता अशी फिटिंग आलेली आहे.
अतिशय सुंदर अशी फिटिंग सीट कव्हरला आणि सीटाला आलेली आहे. आणखीन एक आपल्याला एक गाडी आलेली आहे, त्या गाडी कशी जाऊयात, बघूयात कोणती गाडी आहे कोणती नाही. क्रिएट आहे, old Creta, original armrest, three head, four head, sorry four head. जाऊयात त्याची फिटिंग कशी होती कशी नाही बघूयात. आपल्याला अजून एक गाडी आलेली आहे, चला जाऊयात. होम शेड बॅग घेऊन बसलेले, गाडी चालवायची आपल्याला. चला जाऊयात कामावर आणखीन एक गाडी मारण्यासाठी. क्रिएटा आलेली, क्रिएटाची फिटिंग मी तुम्हाला दाखवतो कशी असते कशी नाही. चला आपण पोहोचलेलो लोकेशनवर. बघू शकता ही क्रिएटा आहे, सत्तावन्नची आहे, एम एस सत्तावन्न क्रिएटा, नवीन मॉडेल. हिला आज आपण सीट कवर टाकणार आहोत. हे सगळे कंपनीचे सीट आहेत, अजून पन्नी पण नाही उतरलेली. बघू शकता नवीनच क्रिएटा आहे. बघूयात कसे होते सीट कवर आणि कसा आहे तो लुक. तर मित्रांनो आपण क्रिएटा सीट कवर फिट केलेले आहेत. बघू शकता कशी फिनिशिंग आलेली आहे. अशी फिनिशिंग आलेली आहे क्रिएटा सीट कवरला, अतिशय अशी सुंदर अशी फिनिशिंग. आणि स्टेअरिंग कवर मारलेले आहे. स्टेअरिंग कवर त्या कलरचं भेटलं नव्हतं म्हणून या कलरमध्ये भेटलं, बेज कलरमध्ये. हे असे सीट कवर आपण परफेक्टचे सीट कवर मारलेले आहेत, बघू शकता. ओरिजिनल आर्मरेस्ट होता. आता जाऊयात घरी, जेवण बिवण करूयात. कशी आली फिनिशिंग. तर मित्रांनो आम्ही चाललोय घरी जाण्यासाठी, आम्ही निघलोय घरी जाण्यासाठी. जाऊयात घरी, जेवण बिवण करूयात, आराम करूयात. आज खूप थकलोय, दोन गाड्या मारल्या पण आज थकान खूप झाले. चला जाऊयात घरी.